तर रामराम मंडळी, कशा आहात? आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर मी लावणार एक भाजीपाल्याची माझी दुकान एक छोट्याशा गावामध्ये आणि आज भाजीपाला विकून मी एका दिवसामध्ये किती प्रॉफिट असतो खास त्याच्यावर व्हिडिओ, मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करतो या. तर लागली मित्रांनो आपली कंप्लीट दुकान. त्यानंतर आज मी मार्केटला नाही गेलो, त्यामुळे तुम्हाला भाव वगैरे सांगतो. ठोकचे भावाच काय ऐकले आपण. कांदे आणले हजार रुपये किलो, दहा रुपये किलो. त्यानंतर लिंब आहे आपले तीस रुपये भावचे, टमाटे आपले अडीचशे रुपये कॅरेटचे, पत्ताकोबी दहा रुपये भाव, त्यानंतर चवळी आहे पंचवीस रुपये भावची, कारले तीस रुपये भावचे, शेवगा आणलेला आपण आज पंचेचाळीस रुपये, गोबी विकलेली आपली तीस रुपयाची, त्यानंतर भेंड्या एकदम सुपर आणले तीस रुपये, वांगे विकला अडीचशे रुपये कॅरेट, मिरच्या विकल्या आज साठ रुपये ते पन्नास रुपये दरम्यान. तर अशी आपली कंप्लीट हे झाली होलसेलचे भाव. आता मी चिल्लरमध्ये काय भाव विकतो त्याच्यावर लक्ष असू द्या, त्याच्यावर आपलं प्रॉफिट ठरतं. तर बघूया आज मला माल वगैरे किती सेल होतोय का नाही होतो, तर मला प्रॉफिट किती असणार हे तुम्हाला संध्याकाळी कळणारच. तर आज बवणी वगैरे काही झाली नाही, बवणी फक्त या भाऊची आजची वीसचे करायचे का. आता वांगे देऊन टाकले आपण वीसचे. आता तो काय देऊ? गोबी वीसला पावशेर, शिल्लक पावशेर गोबी वीस रुपयाचे. टमाटे हा वीसला अर्धा एक किलो घेतले तीस रुपयाचे. वीसचे अर्धा टमाटे. काही भाऊ आपले टमाटे अर्धा किलो वीस रुपयाचे, त्यानंतर गोबी पावशेर वीसची, वांगे अर्धा किलो वीसचे साठ रुपये. अजून काही दहाची कोथिंबीर सत्तर रुपये. बवणी झालेली सत्तर रुपयाची यांची आजची पहिलीच बवणी यांची आजची आपली सत्तर रुपये. चला चवळी वीसला पाव, चवळी ठीक आहे पावशेर बस वीस रुपये. हां सागरचे आण बरं. अर्धा अजून काही वीस रुपये टमाटा, वीस रुपये टमाटे माग नाही बा सगळं टमाटा वीस, टमाटा वीस किलो कांदा टमाटा आला अर्धा, गवार वीसला पाव. चला बडाबट. लिंब दहाला दोन. चला बडाबट. शेवगा वीसला पाव, भेंड्या वीस रुपये, कांदे वीस, मिरच्या वीसला पावशेर. चला भडाभट. शेवगा वीस बोलते वीसला पावशेर, वीस किती? चवळी वीसला पावशेर आहे, चवळी वीसला पावशेर आहे. ठीक आहे. शेवगा तीसचा अर्धा भाऊ किती? हिसाब आता ठीक आहे. शेवगा तीसचा अर्धा, शेवगा तीसचा अर्धा. आपलं काय ते शेंगा चवळी वीसची पावशेर. हा ताई किती करायचे? पहिले एक किलो घेतो तुम्ही ना, एक किलो दोन किलो कांदे चाळीस रुपये. ठीक आहे ना. आपलं काय लिंब किती? दहाचे लिंब. कांदा वीस रुपये किलो, वीस ताई घ्या. कांदा वीस रुपये, कांदा वीस रुपये, तीसच्या अर्धा, भेंडी तीसला अर्धा, वांगे दहा रुपये. हा कांदे वीस रुपये किलो, कांदे वीस घ्या ना ना आपलं असा मस्त भरतोय चिखलीचा. एकच गल्ली भाजीपाला छोट्या गावामध्ये बाजार वगैरे असतो, त्यानंतर आपली दुकान इथं असते. दहाला टोपलं वांग्यातला, गोबी दहाला पाव. चला बरोबर.
तर चला आपला माल वगैरे चक्क झाला, कांदे वगैरे इकले, पण टमाटर राहिले एक टोपलं ते देऊन टाकू दहा रुपयात. त्या पत्ता उभी राहिले आता दहा दहा फुले विकून टाकून चवी राहील थोडीफार. त्यानंतर शेवगा आहे, त्यानंतर गोबी आहे, बाकी वांगे इकले आपले, वांगे दहा टोपलं आहे. तर चला मित्रांनो तुम्ही बघू शकता कांदे आपले चक्क झालेले आहे, भाजीपाला मस्त आज एकदम भारी बाजार भरलेला होता. त्यानंतर टमाटे इकले आपले एकदम भारी आज, त्यानंतर पत्ता उभी पडलेले फक्त शिल्लक आपली ती पण विकून जातात आता दहा रुपयाला फुलं लावून टाकलो. त्यानंतर शेवगा आहे दोन तीन किलो आणि गोबी एक किलो. त्यानंतर टमाटे वांगे आपले दहाला टोपलं लावून दिलेले आहे. लिंब आहे आपले फक्त आता दोन किलोभर बाकी माल. तर आपला माल वगैरे चक्क झाला तुम्ही बघू शकता. आता गल्ला घरी गेल्यानंतर आपण मोजून वगैरे घेऊ आपल्याला प्रॉफिट किती राहिलं. तर
तर माल वगैरे आपला टोटल आज सेल झालेला होता. त्यानंतर आपण गल्ला वगैरे आणला घरी तर जोडून वगैरे घेतला, मोजलेला नाहीत काही. तर आपली टोटल दुकान लागली होती तर पाच हजार रुपयाची. तर त्यानंतर आपण बघून घेऊ आपण गल्ल्यामध्ये पाच हजार साईडला काढू, त्यानंतर आपलं प्रॉफिट किती झालं त्यावर समजा. आणि प-, त्यानंतर आपण, अं, रिक्षा नेली होती तर रिक्षाचे होते पाचशे रुपये आपलं भाडं. तर भाडं वगैरे बघूया काढून आपलं किती प्रॉफिट होतं. तर एक हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार, एक एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन. म्हणजे पाच हजार मालाचे काढले आणि सहाशे रुपये आपण रिक्षाचं भाडं वगैरे काढून घेतलं. तर छप्पनशे रुपये, पाच हजार सहाशे रुपये साईडला काढले. त्यानंतर आपलं बघूया तर किती प्रॉफिट आहे आपला. आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस. तर आपलं प्रॉफिट झालेलं आहे आज दोन हजार रुपयाचं. तर आपलं प्रॉफिट झालेलं आहे आज दोन हजार रुपयाचं. पर डे मी आज एका दिवसामध्ये दोन हजार रुपये कमवले. तर खूप जण विचार करतात भाऊ तो असे व्हिडिओ का टाकतो, जो प्रॉफिटचे व्हिडिओ का सांगतो. तर मला एकच सांगण्याचा उद्देश आहे माझ्या व्हिडिओमधून, काही जण खूप जण मला व्हिडिओ बघतात, त्यापासून काही जणाला माझ्या व्हिडिओपासून जर काही शिकायला भेटत असेल, काही जण मोटिवेशन व्हिडिओ भेटत असेल. आता खूप जण असतात ते पाचशे चारशे रोजानं काम करतात. आपले महाराष्ट्रामध्ये खूप असे व्यवसाय ते करा करून आपण रोजचे पर डे दीड ते दोन हजार रुपये कमवू शकतो. पण आपलं काय असतं म्हणजे एक लाज असती, तरी लाज ही भीक मागण्याची असली पाहिजे, व्यवसाय करण्यास नाही. हा माझा उद्देश. तर खरंच तुम्हाला मित्रांनो माझा जर व्हिडिओ आवडला असेल तरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब शेअर करा विसरू नका.